नमस्कार, संपादकीयमध्ये मी महेश दणके आपले सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा विषय आहे अर्थातच आज जो निकाल आला त्यानुसार किंवा सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिलेले आहेत त्यानुसार सुप्रीम कोर्टाचे आदेश स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेण्याची. आपल्याला माहिती आहे की या संदर्भामध्ये गेल्या 4-5 वर्षापासून या निवडणुका प्रलंबित आहेत. महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रातील सर्वच नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद या सर्वच ठिकाणी प्रशासक नेमलेले आहेत. आणि विशेष महत्त्वाचे म्हणजे कोणत्याच ठिकाणी जी काही ज्याला लोकप्रतिनिधी म्हणतात ते लोकप्रतिनिधींचं मंडळ अस्तित्वात नाही. त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जो कारभार आहे तो कारभार हा प्रशासक पाहत आहेत, लोकप्रतिनिधी त्याचा कारभार पाहत नाहीत. आणि कोरोना काळापासून काही कोरोना काळामध्ये निवडणुका लागल्या होत्या, मात्र कोरोना काळ असल्यामुळे त्या प्रलंबित राहिल्या. त्याच्यानंतर OBC आरक्षणाचा विषय आला. त्याच्यानंतर वारंवार सातत्यानं आत्तापर्यंत म्हणजे काही निवडणुकांचा जर विचार केला तर जवळजवळ 5 वर्षाची टर्म संपेल अशा पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्यामध्ये निवडणुका झाल्या नाहीत. आणि या निवडणुका आज होतील उद्या होतील या आशेने जे काही गुडघ्याला बाशिंग बांधून जे लोकप्रतिनिधी होते किंवा ज्यांना लोकप्रतिनिधी व्हायचं होतं त्यांनी अनेक वेळा आपापल्या मतदारसंघामध्ये वार्डामध्ये कार्यालय स्थापन केले, परंतु निवडणुका अगदी जवळ आल्या की निवडणुका पुढे ढकलल्या जायच्या. त्याच्यामुळे वारेमाप प्रमाणामध्ये खर्चसुद्धा झाला. अनेकांना तर आपली थाटलेली कार्यालयसुद्धा बंद करावी लागली. आता आज जो निकाल लागला त्या निकालावरून जे काही समोर आलं कोर्टाच्या, त्या कोर्टाने जे आदेश दिले त्याच्यावरून लक्षात आलं की गेल्या 4-5 वर्षापासून निवडणुका झालेल्या नाही आहेत. त्याच्यामुळे जी 73वी घटना दुरुस्ती या त्या 73व्या घटना दुरुस्तीच्या नुसार स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात आली. मग आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर त्रिस्तरीय निवडणुका अस्तित्वात आली. त्याच्यामध्ये ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल. या पद्धतीनं स्थानिक पातळीवर लोकप्रतिनिधी किंवा नेते घडवण्याचं काम या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून झालं. आणि त्याच्यानंतर मग त्याच माध्यमातून पुढे लोकसभेला किंवा विधानसभेमध्ये उमेदवार तयार झाले. अशा पद्धतीची ही यंत्रणा होती. यामध्ये सत्तेचे विकेंद्रीकरण करण्यात आलं. मात्र जर आपण विचार केला तर भारतीय जनता पार्टीचं सरकार किंबहुना केंद्रामधलं मोदी शहांचं सरकार आणि महाराष्ट्रातलं फडणवीस यांचं सरकार, हे जर सरकार बघितलं तर हे हुकुमशाही पद्धतीनं वागणारं सरकार आहे. यांना मुळातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच नको आहेत आणि म्हणूनच या ना त्या कारणाने या निवडणुका लांबणीवर गेलेल्या आपण बघितल्या. मात्र आज जी काही सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये 4 महिन्याच्या आत निवडणुका घेतल्याच पाहिजेत अशा पद्धतीचे आदेश निवडणूक आयोगाला आणि सरकारला दिलेले आहेत. सरकारच्या वतीनं जी काही बाजू मांडण्याचं जे काही काम केलं होतं त्या वकिलांनी सुद्धा कुठलाही आक्षेप नसल्याचं नोंदवलं. त्याच्यामुळं या 4 महिन्याच्या आत निवडणुका होतील अशा पद्धतीने एकंदरीत दिसतंय. दुसरी महत्त्वाची गोष्ट की 1 महिन्याच्या आत निवडणुकीचा अध्यादेश जाहीर करावा किंवा काढण्यात यावा अशाही पद्धतीचे आदेश दिलेले आहेत. त्याच्यामुळं 1 महिन्याच्या आत निवडणूक निवडणुकीचा अध्यादेश निघाला की आपल्याला 100% समजेल की निवडणुका या 4 महिन्याच्या आत घ्याव्या लागणार. अर्थात सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे आणि सुप्रीम कोर्ट हे सर्वोच्च न्यायालय आहे, याच्या पुढचं न्यायालय नाही. त्याच्यामुळं या न्यायालयाने दिलेला आदेश हा राज्य सरकारला मान्य करावाच लागेल, तशा पद्धतीचं काम करावं लागेल. त्याच्यामुळे आता जे काही लोकप्रतिनिधी होण्यासाठी इच्छुक आहेत त्यांना निवडणुकींचे वेध लागल्याचं दिसतंय. आता काल परवापर्यंत म्हणजे प्रत्येकाला असं वाटत होतं की मे महिन्यामध्ये जी काही सुनावणी होईल, सुनावणी झालीच तरीसुद्धा जरी निवडणूक त्यांनी डिक्लेअर करायला घेतल्या तर 4 महिन्याचा कालावधीचा जर विचार केला तर येणारा कालावधी हा पावसाळ्याचा आहे, त्याच्यामुळे निवडणुका होणार नाहीत. अनेकांनी असे अंदाज बांधले होते की दिवाळीपर्यंत निवडणुका पुढे ढकलल्या जातील. मात्र कोर्टाने जो काय आदेश दिलेला आहे त्या आदेशाचं जर पालन करायचं झालं तर अगदी भर पावसाळ्यामध्ये या निवडणुका होणार अशा होतील अशा पद्धतीचं चिन्ह दिसत आहे. त्याच्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणुका घेण्याचे आदेश दिल्यामुळे आता सरकारची चांगली तारांबळ उडणार आहे. निवडणूक आयोगसुद्धा अगदी झटून कामाला लागेल अशा पद्धतीचं दिसतंय. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे आपापलं अस्तित्व दाखवण्यासाठी राजकीय पक्षसुद्धा आता अगदी वेगानं तयारी करावी लागतील, कारण त्यांच्याकडे जर आपण बघितलं तर वेळ फार कमी आहे. सगळेच राजकीय पक्षांना असं वाटत होतं की दिवाळीमध्ये निवडणुका होतील, मात्र निवडणुका अगदी पावसाळ्यामध्ये गणपतीच्या अगोदर होण्याची शक्यता असल्यामुळे अगदी कमी वेळ या ठिकाणी लोकप्रतिनिधी असतील किंवा राजकीय पक्षांना मिळालेला आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर अगदी तयारी जी करायची आहे ती तयारी जोरात करावी लागेल. कमी वेळामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं लागले. ही सगळी जर परिस्थिती जर बघितली तर आता निवडणुकीची धामधुमाळी सुरूच झाल्याचं चित्र एकंदरीत दिसतंय. अगदी 2-4 दिवसामध्ये सर्व राजकीय पक्षांच्या बैठकासुद्धा स्थानिक पातळीवर होतील असं एकंदरीत चिन्ह दिसतंय. या निवडणुका तातडीनं घ्याव्या अशा पद्धतीचा निवडणूक आयोगाचा आदेश आहे.
काँग्रेसचे प्रांताध्यक्ष यांचीसुद्धा प्रेस नोट आज प्रकाशित झालेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की आता कोर्टानं आदेश दिलेला आहे आणि येणं ते कारण सांगून या निवडणुका लांबू नयेत, तातडीनं निवडणुका घ्याव्या अशा पद्धतीचं आवाहनसुद्धा त्यांनी सत्ताधारी पक्षाला केलेलं आहे. एकंदरीत या निवडणुकांचा जर विचार केला तर 4 ते 5 वर्षापासून निवडणुका लांबणीवर पडलेल्या आहेत. आत्ता सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या जर निवडणुका झाल्या तर लोकप्रतिनिधींची राजवट अस्तित्वात येईल असं पद्धतीने दिसतंय. एकंदरीत जर सगळी परिस्थिती जर बघितली तर पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका या ठिकाणी प्रशासकीय राजवट आहे आणि एकाधिकारशाहीच्या पद्धतीनं हे जे प्रशासक नेमलेले आहेत ते प्रशासक काम करताना दिसत आहेत. लोकप्रतिनिधी म्हणून जो काय अंकुश असतो तो अंकुश त्यांना दिसत नाही. त्याच्यामुळे हम करे सो कायदा अशा पद्धतीची परिस्थिती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जे कार्यालय आहेत किंवा स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांच्यामध्ये झालेली दिसते. आणि ही जर हटवायची असेल तर निवडणुका हाच एकमेव पर्याय आहे. कितीही भारतीय जनता पार्टीच्या मनामध्ये सत्तेच्या विकेंद्रीकरणाच्या विरोधात जरी असली तरी कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना निवडणुका घ्याव्या लागतील. ज्या पद्धतीनं आपण बघितलं का जातीय जातगणनेच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टी होती, अगदी त्यांच्या राजकीय पक्ष त्यांचे जे नेते होते त्यांनीसुद्धा तात्पर्य म्हणजे अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचंसुद्धा सांगितलं की जातीनिहाय जातगणना जर झाली, जातीनिहाय जनगणना झाली तर मात्र नक्षलवादी शहरी नक्षलवाद फोपेला अशा पद्धतीचं स्टेटमेंट स्वतः पंतप्रधानांनी दिलं होतं. नितीन गडकरींनी सुद्धा या विरोधामध्ये भाष्य केलं होतं, अमित शहांनी सुद्धा या विरोधात भाष्य केलं होतं. मात्र त्यांना निवडणुका घ्याव्या लागलेल्या आहेत, जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घ्यावा लागलेला आहे. तशाच पद्धतीनं कोर्टाचे आदेश असल्यामुळे या निवडणुका भारतीय जनता पार्टीच्या मनामध्ये जरी सत्ता विकेंद्रीकरण जरी नसलं तरी निवडणुका कोर्टाचे आदेश त्यांना पाळावे लागतील आणि त्यामुळे या माध्यमातून लवकरच या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील असं म्हणायला हरकत नाही.